नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवूया आतून मऊ आणि बाहेरून कुरकुरीत असे पनीर टिक्का. यासाठी सर्वात प्रथम पनीर स्वच्छ धुवून याचे आपण चौकोनी काप तयार करून घेणार आहोत. आवडीनुसार लहान मोठे काप तुम्ही तयार करून घेऊ शकता. अगदी झटपट आणि कमी वेळेत बनणारे हे पनीर टिक्का बनवायला खूपच सोपे आहे. तयार कापामध्ये आवडीनुसार मसाले टाकून घ्यायचे आहे. येथे मी लाल तिखट, धनेपूड, हळद आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. यामध्ये थोडासा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. हलक्या हाताने हे सर्व मसाले पनीरला लागेल असे मिक्स करून घ्यायचे आहे. यानंतर यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि दोन ते तीन चमचे ब्रेडचा कुस्करून भुगा करून घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवर आणि ब्रेडच्या भुग्यामुळे याचा जो बाहेरचा लेअर आहे तो छान कुरकुरीत तयार होतो. यामध्ये थोडासा पाण्याचा शिडकाव देऊन पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. यानंतर टूथपिकमध्ये तयार झालेले हे पनीरचे काप याप्रमाणे लावून घ्यायचे आहेत. याला आपण तव्यावर शॅलो फ्राय करणार आहोत. यासाठी दोन ते तीन चमचे तेल टाकून तेल गरम झालं की याप्रमाणे पनीरचे जे टिक्के आपण तयार केलेले आहे ते ठेवून घेऊया. दोन ते तीन मिनिटांनी यांची बाजू उलटपालट करून घ्यायची आहे. बाहेरचा लेअर छान कुरकुरीत परतेपर्यंत हे फ्राय करून घ्यायचं आहे. छान आपले पनीर टिक्का तयार झालेले आहे. याप्रमाणे एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा साध्या सोप्या चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchenला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.